आत्ता सर जे आमचा जो आहे की सत्ता ही ओ बी सीनी घेतली पाहिजे ओ बी सीने घेत असताना आरक्षणवादी जे आहे आरक्षणवादी इथला एस सी आहे एस टी आहे त्याला सर त्यांनी मतदान दिलं पाहिजे आणि इथलं कोणी नसेल तर मुसलमानांना त्यांनी असर मतदान दिलं पाहिजे पण ज्या सवर्णाने आरक्षण संपवण्याची असणारी भूमिका घेतलेली आहे त्या संवर्णांना ओ बी सी सी एस टी आणि मुस्लिम ह्यांनी मतदान करू नये हे आवाहन मी केले देन्द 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 ते धनगर समाजाचं अधिवेशन घेतलं त्याच्याबद्दल धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो धनगर समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते लढा समूह आहे इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि त्यांना आता असणारं विनंती अशी केली आहे की ओ बी लढा जे आहे त्या ओबीसीच्या लढ्याचं त्यांनी नेतृत्व त्या ठिकाणी स्वतःकडे घेतलं पाहिजे आणि सत्तावीस टक्के आरक्षण जे आहे ते सत्ता, सत्ता मिळवून हे तेलंगणासारखं बासष्ट टक्क्यावरतीसुद्धा घेऊन जाता येतं धनगर समाजाचं जे आदिवासी समाजामध्ये जी मागणी आहे काही उत्साही कार्यकर्ता हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये गेले तर सुप्रीम कोर्टाने निर्णय असा दिला की धनकर आणि धनबट हे दोन वेगवेगळे आहेत त्याच्यामुळे तो मार्ग संपलेला आहे त्याच्यामुळे आता एकच मार्ग धनगर समाजाकडे राहिलेला आहे तो म्हणजे की महाराष्ट्र विधानसभेची सत्ता घेऊन सत्तावीस टक्क्यावरून बासष्ट टक्क्यावरती आरक्षण घेऊन जाणं आणि तिथून आपल्याला न्याय मिळवणं हा हा एकमेव मार्ग आता आहे ते मी सांगत याविषयी ते मी आत्ता सर, सर जे आमचा जो आहे की सत्ता ही ओ बी सीनी घेतली पाहिजे ओबीसीनी घेत असताना आरक्षणवादी जे आहेत मग आरक्षणवादी इथला एस सी आहे एस टी आहे त्याला सर त्यांनी मतदान दिलं पाहिजे आणि इथलं कोणी नसेल तर मुसलमानांना त्यांनी असर मतदान दिलं पाहिजे पण ज्या सवर्णाने आरक्षण संपवण्याची असणारी भूमिका घेतलेली आहे त्या सवर्णांना ओ बी सी ए सी एस टी आणि मुस्लिम ह्यांनी मतदान करू नये हे आवाहन मी केलं त्यांना म्हटलं की आता आयडेंट सामाजिक आणि राजकीय आयडेंटिटी ही ओबीसी म्हणून आता डेव्हलप झाली पाहिजे आणि तीच यशस्वी होऊ शकते मायांदा कॉल दिला की एकत्र येतील असं माझं स्वतःचं म्हणणं असं आहे म्हणजे ओबीसीचं नेतृत्व मीच करतो दुसरं कोणीच करत नाही आहे गेल्या ऐंशी सालापासून एकोणीसशे ऐंशीपासून त्याच ताक्या आहेत आम्ही तसुवरही हरलेलो नाहीत जे का माणी म्हणून मी म्हणालो की सुरुवातच केली होती की मला ज्या ज्या समूहामध्ये जातो मी त्या त्या समूहामध्ये मला एक विचार आमच्यामधला प्रामाणिक नेता का होत नाही आहे त्याच्यामुळे असणारं प्रामाणिक नेत्याची प्रक्रिया सुरुवात करायची असेल तर तुम्हाला सीचं पहिल्यांदा सत्ता आणली पाहिजे त्या सत्तेपोटी असणारं माणसं ओबीसीची इमानदार राहतील अशी असताना प्रश्न मी अगोदरही म्हणालो की मला मुख्यमंत्री व्हायचं नाही मंत्री व्हायचं नाही आणि खासदारही नाही मी आपला लोकांना सत्तेमध्ये आणणं हा जे महात्मा फुलेने केलं शाहू महाराजांनी के के केलं बाबासाहेबांनी केलं तेच कार्य पुढे घेऊन जाण्याची माझी इच्छा आहे तुम्ही कसं बघता मी असं सरळ म्हणतो ना की असं खंडोबाला आर uh, एस एसचे जे प्रमुख असेल गोलवलकरपासून जे असणार uh, मोहन भागवतपर्यंत एकाने तरी असणारा भेट दिली आहे का त्यांनी दाखवा थँक्यू चला